संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे लक्ष लागून राहिलेले माढा लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराचे रान जोरदार पेटले आहे. भारतीय जनता पार्टी महायुतीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे निवडणुकीसाठी रिंगणात आहेत. त्यांच्या विरुद्ध अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील हे महाविकास आघाडी शरदचंद्रजी पवार गटाकडून निवडणुकीसाठी रिंगणात आहेत. निंबाळकर व मोहिते पाटील यांनी संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघामध्ये दोघांनी आपली ताकद पणाला लावलेली आहे. माढा विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार बबनराव शिंदे यांनी निंबाळकर यांच्यासाठी आपली ताकद पूर्णपणे पणाला लावलेली आहे व मोहिते पाटील यांच्यासाठी माढा विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळींनी आपली ताकद पणाला लावलेली दिसून येत आहे. याच अनुषंगाने आमच्या AJ24 तास न्यूजने जनतेच्या मनात चालले तरी काय याबद्दल जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या असून करमाळा विधानसभा मतदारसंघाला जोडलेले व माढा तालुक्यातील कन्हेरगाव या गावातील आमच्या प्रतिनिधींनी घेतलेला मतदार राजाच्या मनात चाललंय तरी काय याबद्दल घेतलेला ग्राउंड रिपोर्ट. AJ 24 तासचे प्रतिनिधी भारत जगताप.
नमस्कार, AJ 24 तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत कन्हेरगाव या गावामध्ये. येथील जनतेच्या मनात चाललंय तरी काय याबद्दल आपण ग्राउंड रिपोर्ट जाणून घेणार आहोत. लोकसभेसाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर हे महायुती भाजपकडून उभा आहेत व त्यांच्या विरोधात धैर्यशील मोहिते पाटील महाविकास आघाडीकडून रिंगणात उभा आहेत. याबद्दल जनतेच्या मनात चाललंय तरी काय, कन्हेरगावकरांच्या मनात चाललंय काय याबद्दल थोड्याच वेळात आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नाव काय आपलं मामा?
महादेव तुकाराम मोरे.
गाव?
गाव कन्हेरगाव.
बर, कशाला मतदान करायचं? खासदारकीचं मतदान आलंय आता 2 दिवसांनी मतदान करायचं.
आमच्या मर्जीवर नाव सांगत नाही.
आता
कमळाला करायचं का तुतारीला?
तसं नाही, तसं नाही.
नाव सांगायचं.
हा?
नाव सांगा.
कशाला मतदान करायचंय, कमळाला का तुतारीला? निंबाळकर का मोहिते पाटील?
तसं काय सांगा, आम्ही तिथं गेल्यानंतर ठरवू, मतदान करताना ठरवू.
ठरवलं असेल की असं काय करायचंय ते आता? हा?
तसं काय ठरवलं.
काय नाव आपलं? गाव? बर, खासदारकीची निवडणूक आली, कशाला मतदान करायचंय, कमळाला का तुतारीला?
तुतारीला करणार.
होय का? कमळाला नाही काय?
काय लक्ष देत नाही दिवसाला.
होय, ऊस गेला नाही म्हणजे?
शेवट गेला ऊस.
होय, कुठल्या कारखान्याला गेला?
गेला गेला गेला.
बरं बरं, तुला भेटली का सगळ्या कारखान्यात? होय. विकास कामं कोणी केली गावात काय?
कामाचं काय कामच नाही आमच्या गावात.
कामच नाही. धन्यवाद. नमस्कार मामा.
नमस्कार.
काय नाव?
दत्तात्रय महादेव डोके.
खासदारकीची निवडणूक आली 2 दिवसावर, कशाला मतदान करायचं, कमळाला का तुतारीला?
मतदान करू आता ज्या त्या टायमाला पेटी पशी गेल्यावर.
होय, तरी बी ठरवलं असेल काय?
ठरवलं की परत आता बोलून चालते त्या सगळ्या गोष्टी.
बरं बरं, म्हणजे आत्ता सांगायचं नाही, आत गेल्यानंतरच करायचं.
हा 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 हा.
राम राम.
राम राम.
काय नाव,
कुमार रेवण डोके, कनेरगाव.
गाव, काय व्यवसाय करताय?
शेती शेती.
बर, खासदारकीची निवडणूक आली, निंबाळकर हे भाजपकडून आहेत व त्यांच्या विरोधात धैर्यशील मोहिते पाटील महाविकास आघाडीकडून आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसकडून. कोण निवडून येईल, कमळ येईल का तुतारी येईल? काय आपलं म्हणणं आहे?
कमळ.
का कमळच का?
विकास केलेला आहे.
काय केला विकास, कोणी केला?
दादा मामाने केलेला आहे. दादा मामा आता कमळाकडे आहे ती.
हां,
हा.
धन्यवाद. मोठ्यानं बोला. कशाला मतदान करायचंय, तुतारी का कमळ? हा,
मतदान का आता ज्याच्या ठरलेलं असतं.
तरी पण कशाला?
मामा जिकडे म्हणतील तिकडे करायचं,
होय, मामा इकडं आहेत रणजितसिंह निंबाळकर यांच्याकडं.
तिकडे करायचं काय.
होय, बरं बरं, धन्यवाद. काय नाव?
बाळासाहेब देवराव मोरे, कनेरगाव.
बरं, गाव? काय खासदारकीला कोणाला मतदान करायचंय, कमळाला करायचं का तुतारीला?
कमळाला.
होय, का कमळालाच का?
दादा मामाचं सांगण्यावरून दादा मामा आमच्या गावचा विकास केलेला आहे आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही जाणार.
होय,
दादा मामांचं
मोहिते पाटलांनी विकास काय केला असेल?
काय मला आठवत नाही.
बरं बरं
दादा मामाचं जे सांगतील त्यांचं आम्ही ऐकणार.
बरं बरं, धन्यवाद. हा. राम राम. काय नाव आपलं? हा, मोठ्यानं बोला.
विलास सदाशिव डोके,
बर, काय व्यवसाय काय करता?
व्यवसाय शेती.
होय, बर, काय कोणाची हवा आहे तुमच्या गावात? काय कमळ येईल का तुतारी?
दादा मामा सांगेल तीच आहे.
होय, तुतारी नाही काय?
संबंध चांगला आहे.
विकास कोणी केला? बर बर, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
निखिल दिगंबर केदार.
होय, कसं चालू आहे दुकान वगैरे, धंदा कसा चालतोय?
सध्या चालू आहे जरा पाऊस कमी असल्यामुळे जरा दुष्काळामुळे जरा थोडं हे झालं.
होय, दुष्काळामुळे जरा. खासदारकीची निवडणूक आली, 2 दिवसानंतर मतदान करायचंय, कशाला करायचंय?
हा,
कमळाला करायचं का तुतारीला करायचं? कोण येईल निवडून, निंबाळकर येतील का मोहिते पाटील येतील?
दादा मामा सांगेल ते निवडून येणार.
विकास कोणी केला तुमच्या गावात?
दादा मामा विकास.
काय झाला विकास?
पाणलोट पाणी आले शिना माडाचं. परत दोन योजना आहेत आमच्याकडे, हरित क्रांती, गणेश पाणी पुरवठा सहकारी योजना आहे, त्यांच्या माध्यमातून चालते, कारखान्याच्या माध्यमातून.
बर. मोहिते पाटलांनी काय विकास केलाय का गावात आपल्या?
मोहिते पाटलाच काय माहीत नाही, पण आम्ही दादा मामाची माणसं, दादा मामा सांगेल ते आम्ही करतो. बाकी काय आम्हाला माहीत.
धन्यवाद. काय नाव?
मिलिंद वाघ.
गाव? काय व्यवसाय काय करता?
शेतीच करतो.
होय. खासदारकीची निवडणूक आहे, 2 दिवसानंतर मतदान करायचंय, कशाला करायचंय, कमळाला का तुतारीला?
करायचं. थोडं वाढेल ते बाकी मामाचं गाव आहे.
हम्म.
आहे परत
हम्म. विकास कोणी केला गावात, काय केला?
विकास केला की मामाने भरपूर केला.
होय.
समाज मंदिर रोडची कामं केली.
हां.
महादेवाच्या मंदिराला एक समाज मंदिर केलं आहे,
हां.
रस्ता दिला आहे.
हां.
परत कनेरगाव ते मधला जो रस्ता आहे
हं.
कंदर, त्या रोडचं बी नूतनीकरण केलेलं आहे, सुधारीकरण केलेलं आहे.
हं. हं.
मामाचा विकास चांगला आहे.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
संजय डोके.
महायुतीकडून रणजितसिंह निंबाळकर हे निवडणुकीसाठी रिंगणात आहेत, तर त्यांच्या विरोधात अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील हे महाविकास आघाडीकडून रिंगणात आहे. कोण निवडून येईल, कमळ येईल का तुतारी येईल, काय वाटतंय आपल्याला?
कमळ येणार, कमळ येणार.
का कमळच काय येईल?
त्यांचा विकास भरपूर आहे, आपल्या जिल्ह्यासाठी भरपूर निधी दिला त्यांना. आणि निंबाळकर भरपूर निधी आणला आहे.
कोणी विकास केला काय? होय.
आणि आमच्या तालुक्याचे संजय मामा शिंदे यांनी आमच्या गावासाठी भरपूर कामं केलेली आहेत.
काय काय विकास? हम्म. हम्म.
आणि आता रस्त्यासाठी 200 कोटी निधी मंजूर केला आहे त्यासाठी.
हम्म.
त्यामुळे आम्ही मामा सांगतील तेच करणार. संजय मामा सांगितले त्यांना कमळा चिन्ह, कमळ निवडून येणार नक्की.
मोहिते पाटलाने काय विकास वगैरे केला असेल गावात तुमच्या?
ते पाटला जेवढं नाही आमच्या गावामध्ये काय नाही.
धन्यवाद. राम राम.
राम राम.
काय नाव?
सोमनाथ लोखंडे, कन्हेरगाव.
गाव? काय व्यवसाय काय करताय?
काय पंक्चर काढतोय.
होय, का चालतंय दुकान चांगलं चालतंय कसं?
हो, बरं चालतंय.
बरं बरं. लोकसभेची निवडणूक चालू आहे, 2 दिवसानंतर मतदान करायचंय.
बर.
कमळ येईल का तुतारी येईल, कोण निवडून येईल?
कमळ येईल, कमळ.
का कमळच का?
मोदी रेशन देत आहे फुकाट लोकांना, किती दिवस झाले.
होय.
हां.
विकास काय झालाय तुमच्या गावात, कोणी केला?
आमच्या गावात विकास सगळा झाला आहे.
होय, कोणी केला?
मामानी, दादानी.
धन्यवाद.
नाही भेट. हा, नमस्कार.
नमस्कार. काय नाव आपलं?
भारत लोखंडे.
व्यवसाय काय करताय?
शेती.
होय. खासदारकीची निवडणूक चालू आहे. महायुतीकडून रणजितसिंह निंबाळकर हे निवडणुकीसाठी रिंगणात आहेत. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणुकीसाठी रिंगणात आहेत. काय कोण निवडून येईल, कमळ येईल का तुतारी येईल?
कमळ.
का कमळच का?
कमळाचे कामं चांगले आहे ते.
होय. काय कोणी केला विकास काय तुमच्या गावात?
दादा मामांनी.
होय. काय केला विकास?
ठीक आहे, सभा मंडपावर नाव आहे बघा.
बर.
संजय मामा शिंदे सभा मंडप, रस्त्याची कामं.
निंबाळकर आलते का कधी तुमच्या गावात?
हो, लय वेळा.
होय. काय त्यांनी निधी वगैरे?
भरपूर दिलाय.
धन्यवाद. बर, धन्यवाद.
सरकार जिंदाबाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव? मोठ्यानं बोला.
सुनील मनोहर डोके,
गाव?
कनेरगाव.
लोकसभेची निवडणूक चालू आहे.
बर
भाजपकडून रणजितसिंह निंबाळकर हे निवडणुकीसाठी रिंगणात आहे व त्यांच्या विरोधात धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणुकीसाठी रिंगणात आहे.
बर.
कोण निवडून येईल वाटतंय आपल्याला, कमळ येईल का तुतारी येईल? काय आहे तुमच्या गावात, कोणाची हवा आहे?
नाही, कमळचीच आहे. कारण कसं आहे, हव्याचा तर प्रश्न आहे, पण ते दादा मामाचं जर बघितलं ना तर आमच्या म्हणजे 25-30 वर्षापूर्वी, म्हणजे माझं वैयक्तिक, म्हणजे जसं माझं मतदान चालू झालं ना अशा लेवलपासून जवळजवळ दादा मामाचं काम काय आहे ते पण माहीतच आहे.
हां. बर. हां. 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 हं.
आणि आमचं जवळजवळ 85+ म्हणलं तरी कनेरगाव असतं.
होय.
तसं 15% बी तेच म्हणजे काय कुणाला नाही असं नाही ना. दादा
मोहिते पाटलांनी काय विकास केला असेल गावात तुमच्या?
विकासाचं कसं आहे, शेवटी स्थानिक लेवलला जर विचार केला, आपल्या घरात जसा कारभारी असतो ना त्या टाईप आम्ही स्थानिक लेवलचाच विचार करणार, कारण शेवटी जे आमचं प्रतिनिधी आहेत त्यांच्याच आम्ही म्हणजे ऐकणार ना, कारण पर्यायच नाही ना.
हां.
कसं असतंय, विकास करायचं म्हणलं तर आपण कुठं दिल्लीत जाणार आहे का?
हम्म.
स्टेप बाय स्टेप आहे ना. आपल्याला दादामापाशी गेलो की दादामापूरची कामं करतात ना, त्यामुळे वरच्या उमेदवाराचा कोण कसा हे आम बघायची जरूर पडत नाही.
हम्म. धन्यवाद.
नमस्कार, दीपक डोके, कनेरगाव.
काय नाव? काय व्यवसाय करता?
शेती.
होय. कोणाला मतदान करायचंय? 2 दिवसांनी मतदान करायचंय. हा, कमळ का तुतारी?
तुतारी, तुतारी.
होय का तुतारीच काय, कमळ का नाही? विकास कोणी केला गावात?
गावात जरी विकास झाला असला तर लोकांच्या मनामनात तुतारी आहे.
हां.
मनामनात तुतारी आहे. प्रत्येक गावाची परिस्थिती हीच आहे.
हम्म.
एक 70-75% तुतारीलाच मतदान आहे.
हम्म. बर.
रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी एक 5 वर्षामध्ये फक्त त्यांनी सांगावं की बाबा ह्या तालुक्यामध्ये आम्ही फक्त ह्या गावामध्ये आलो आणि ह्या गावामध्ये एवढा एवढा निधी दिला.
हम्म. हम्म. हम्म.
निधी वगैरे काय दिलेला नाही.
हम्म.
आम्ही मागील वेळेस रणजितसिंह नाईक निंबाळकरचा प्रचार करून त्यांना निवडून पण आणलं, पण एकदा सुद्धा आमच्या गावामध्ये त्यांचा प्रवेश झाला नाही आणि एक रुपया निधी दिलेला नाही.
हम्म. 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 हम्म.
एकदा सुद्धा त्यांच्या पीएने फोन उचलला नाही ना निंबाळकर साहेबांनी फोन उचलला नाही. आम्हाला त्यांचं तोंड सुद्धा कसं काय त्यांनी दाखवलं नाही. त्यामुळे ह्या वेळेस.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्ते.
मोठ्यानं बोला. काय नाव आपलं?
नमस्ते. संतोष मारुती चव्हाण, कनेरगाव.
गाव? काय करता व्यवसाय?
मजुरी.
होय. बर, खासदारकीची निवडणूक आहे, 2 दिवसानंतर मतदान करायचंय. कशाला करायचंय? कमळाला करायचं का तुतारीला?
कमळाला, कमळाला.
होय का? कमळालाच का?
आमच्या समाजासाठी विजयदादानं सभा मंडप मंजूर केलं आणि पुन्हा सांगितलं की नाही त्या कोयनेरीचं आहे म्हणून.
हां. हां. हां.
मग आमच्या समाजाने का त्यांच्या मागे जावावं?
हां.
रामोशी समाजानं.
होय.
पुन्हा दादा मामाच्या फंडातनं आमचं समाज मंदिर झालं, काम पूर्ण आहे.
हां. बर.
आणि इथलंच नाही, आमच्या माढा तालुक्यातलं कुठलंही रामोशी समाजाचं मतदान ही मोहिते पाटलाच्या म्हणजे त्या तुतारीला होणार नाही.
हां.
दादा मामा सांगत्याला हीच आमचा पक्ष.
धन्यवाद. हा. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
महेश माने, कनेरगाव.
गाव? खासदारकीची निवडणूक आली, 2 दिवसानंतर मतदान करायचं आहे. महायुतीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे आहेत व त्यांच्या विरोधात धैर्यशील मोहिते पाटील महाविकास आघाडीकडून आहेत. जोरदार यांच्यामध्ये टक्कर चालू आहे. प्रचाराच्या तोफा रोज धडाडतायत. कुणाला मतदान करताय?
इंडिया आघाडी.
हा,
इंडिया आघाडीला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुतारी.
कमळ का तुतारी?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट.
होय का?
भाजप सोडून का तर कालपर्यंत आमचा आता विषय असा आहे की निंबाळकर लोक मुळात एकतर निंबाळकर विरुद्ध मोहिते नाही किंवा शिंदे विरुद्ध मोहिते नाही. ही निवडणूक आहे ती भाजप विरुद्ध इंडिया आघाडी.
हां.
त्यामुळे भाजपची आजपर्यंतची जी ध्येय धोरणं होती देशाची, खासदारांनी आपल्या 5 वर्षात संसदेत लोकसभेत काय काम केलं ह्याच्याविषयी कुठल्याच लोकांना माहीत नाही.
हां.
आज परिस्थिती अशी आली की आमदाराला स्वतःच्या कामावर खासदाराला मतं द्या अशी म्हणायची वेळ येते.
हम्म.
आज आपल्या खासदारानं रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी 5 वर्षात ना बेरोजगारीवर कधी आवाज उठवला, ना कधी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लोकसभेत संसदेत कधी आवाज उठवला, ना महागाईवर कधी बोलले, ना कधी शेतकऱ्यांच्या आयात निर्यात धोरणावर बोलले, ना कधी शेतकऱ्यांच्या आत्महत्या असू द्या किंवा बेरोजगारीवर असू द्या, महिला अत्याचारावर असू द्या, देशाच्या सुरक्षेवर असू द्या, खासदारांना लोकसभेत देशाच्या ध्येय धोरणाबद्दल बोललं पाहिजे. देशाची मजबूत धोरणं मांडणं हे काम खासदाराचं असतं, हे रस्तं पाणी हे काम खासदाराचं नाही.
हम्म.
मग खासदारांना ठोस भूमिका शेतकऱ्याबद्दल लोकसभेत किती वेळा प्रश्न मांडलं, एक त्याचं उत्तर एकदाही नाही. केवळ तुम्ही प्रतिष्ठेसाठी आणि केवळ मोदीला 400 पार म्हणण्यासाठी जर निवडून द्या म्हणत असाल तर हा निव्वळ मूर्खपणा आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे इंडिया आघाडीतनं आता जर तुम्ही काँग्रेसचा मॅनिफेस्टो बघितला जाहीरनामा, तर त्यात 30 लाख नोकर भरती, तरुणांना रोजगार मिळतोय, प्लस शेतकऱ्यांना कर्जमाफीची त्यांनी आता काल घोषणा केली पुण्यात राहुल गांधींनी.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यांचा जाहीरनामा हा स्पष्ट आहे. त्यांनी कर्नाटकात जे त्यांच्या 5 गॅरंटी लागू केल्या, MSPची केली आहे, महिला सबलीकरणाची केली आहे, 400 रुपयामध्ये गॅस सिलेंडरची केली आहे. त्यामुळे महागाई, नोकरी आणि शेतकऱ्या शेतीभाव ह्याबद्दल जी त्यांची ठोस धोरण, भाजपचं एकही धोरण नाही.
भाजपनं
त्यांचं धोरण 400 पारचा नारा त्यांच्या पायाखालच्या वाळू सरकली.
400 पारचा नारा दिलाय.
400 पारच्या नाऱ्याने त्यांचं काय होणार आहे?
हम्म.
400 पारचा नारा फक्त त्यांच्याकडे आता जनतेला काम दाखवा. अशी परिस्थिती आपल्या महाराष्ट्रात येते की फक्त वॅक्सिन दिलंय ह्या गोष्टी ह्यांना मत मागायला लागतंय.
हम्म.
म्हणजे ह्याच्यासारखी लाजिरवाणी दुसरी गोष्ट नाही. तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर मांडा ना, आयात निर्यात धोरणावर बोला तुम्ही. आज आमच्यासारखा तरुण बेरोजगार आहे, त्या बेरोजगारीवर तुम्ही बोला. खासदारांनी किती वेळा प्रश्न लोकसभेत उपस्थित केला? बरं, खासदार 5 वर्षात कधी गावात आला? तर मी म्हणतो खासदार राहू द्या, गावात नाही येणं खासदाराचा विषय नाही. खासदारानं देश मजबूत होईल किंवा देशाची ध्येय धोरणं कशी आखावीत, राष्ट्रीय स्तरावर आज देशाची काय, आज तुम्ही डॉलरच्या किमती बघताय, 1 रुपया पेट्रोल डिझेलचा भाव बघताय, महागाई म्हणजे महागाईच्या झळा सगळ्यांना स्वस्त आहे. त्यामुळे ही निवडणूक केवळ फक्त आता ही निंबाळकर वगैरे नाही, ही निवडणूक भाजप विरुद्ध इंडिया आघाडीचे. त्यामुळे आमचं मत हे कायम तुतारीलाच असणार. जे इंडिया आघाडीचे घटक आहेत त्यांना जनता सहकार्य नक्कीच करेल.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.